ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड बीडच्या संचालक मंडळ शाखा अधिकारी यांच्यावर आर्थिक अफरातफर करण्याचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. ज्ञानसाधना मल्टीस्टेट को क्रेडिट सोसायटी बीड शाखा परभणी या शाखेमध्ये असंख्य ठेवीदारांचे करोडो रुपये अडकलेले आहेत. परंतु अनेक तक्रारी करून देखील सामान्य ठेवीदारांना त्यांच्या हक्काचे पैसे ना मिळाल्याने शेवटाचा पर्याय म्हणून ठेवीदार यांनी आज परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास सुरुवात केलेली आहे. जोपर्यंत ठेवीदारांच्या हक्कांचे पैसे परत मिळणार नाहीत तोपर्यंत असेच उपोषण सुरू राहणार असल्याची प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना उपोषणकर्त्यांनी दिली आहे. यावेळी अनेक ठेवीदार या उपोषणात बसलेले आहेत.
माझं नाव राजकुमार विष्णुकुमार शर्मा. ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेच्या ठेवीच्या संदर्भात आम्ही इथं धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत परभणी. ही ठेवी ज्ञानराधा मल्टीस्टेटवाल्यांनी या लोकांना कसं फसविलं, यांना जास्त व्याजाचा आमिष दाखवून या लोकांना फसविण्यात आलेलं आहे. त्यामध्ये मी एक आहे. आणि कसं आहे, ज्या लोकांना नाही का घरी येऊ येऊ त्या अधिकारी पदाधिकाऱ्यांनी संचालक मंडळांच्या सांगण्यानुसार त्या बँकेच्या कर्मचाऱ्यांनी या लोकांच्या घरी गेले, त्यांना आमिष दाखविले, बाबा तुम्हाला व्याज दर जास्त देऊ. काही लोकांनी तर दुसऱ्या बँकेतून पैसे काढून या बँकेत भरले यांच्या. आणि यांनी काय केलं, सर्वसामान्य माणसाला पैसे तर दिलेच नाहीत. आज नऊ महिन्यापासून हे लोक बेजार व्हायलेत, बँकेला येऊन बँकेच्या त्या शटरला बघून नाराज होऊन चाललेत. त्या संदर्भात या सर्व लोकांनी ठेवीदारांनी हे आंदोलन उभारले. आता त्यांना हे नम्र विनंती आम्हाला, कुटे साहेब तुम्ही आता तरी पैसे द्या, अन्यथा तुमच्यावर कायदेशीर कारवाई झाल्याशिवाय राहणार नाही. जगात जर्मनी, भारतात परभणी हे बी तुम्हाला दाखवून देऊ. आणि मला असं वाटतं या लोकांची ठेवी तुमच्याजवळ आहे, तुमच्या प्रॉपर्ट्या किती आम्हाला त्याच्यावरून काय घेणं देणं नाही, आम्हाला आमचे पैसे द्या. या लोकांचं म्हणणं तेवढं आहे, तर मेहरबानी करा की आमचे पैसे द्या, एवढंच आम्हाला बोलणं आहे या मीडियाच्या माध्यमातून. धन्यवाद.
सुभाष अंबुरे, ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेचा ठेवीदार. आम्ही सर्व ठेवीदार मिळून साखळी उपोषण दिनांक चोवीस चार दोन चोवीस सहा दोन हजार सव्वीस चोवीसपासून सुरू केलेला आहे. आज तिसरा दिवस आहे. आमच्या निवेदनाची कॉपी संचालक मंडळ व एस पी ऑफिसला सर्वांना दिलेली आहे, पण आजपर्यंत त्याच्यावर कोणत्याही प्रकारची दखल घेण्यात आलेली नाही. आज आम्ही S P office S P साहेबांना निवेदन देऊन गुन्हा दाखल करण्यासाठी इथं जमलेलो आहोत. दाखल कोणाकडेच दाखल झालेला नाही आहे परभणी जिल्ह्यामध्ये, आजपर्यंत कोणताही दाखल झालेला नाही आहे. त्याच्यामुळे कोणती चौकशी होली झालेली नाही आहे आणि काहीच नाही. आम्हाला एवढंच आहे की सगळ्यांचे साखळी उपोषणातून सर्व ठेवीदारांचे पैसे लवकरात लवकर प्रत्येकाला मिळावे हेच आमची इच्छा आहे.
हा, एकूण किती ठेवीदार?
जवळजवळ परभणीमध्ये बाराशे ते पंधराशे ठेवीदार आहेत आणि सर्वांचे मिळून जवळजवळ शंभर कोटीच्या वर ठेवी आहेत.
आणि संबंधित संचालक किंवा ते?
सगळे फरार आहेत. बीडला सगळे, फक्त अध्यक्षाला अटक झालेली आहे, बाकी सगळे संचालक मंडळ फरार आहे.